आंबा पिकतो रस गळतो, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई zimma खेळतो, बाई zimma खेळतो. निळ्या आभाळी सांज सकाळी, निळ्या आभाळी सांज सकाळी, जगताचा राजा रवी रंग फेकतो ग बाई रंग फेकतो. पाऊस वेळी ढगांच्या ओळी, पाऊस वेळी ढगांच्या ओळी, थुई थुई पक्षी राजा मोर नाचतो ग बाई मोर नाचतो. आंब्याच्या वणी पाणी लपुणी, आंब्याच्या वणी पाणी लपुणी, उंच सुरांनी कोकिळ कुहू बोलतो ग बाई कुहू बोलतो. पायी पैंजण हाती टिपरी, पायी पैंजण हाती टिपरी, कुंजवनी बाळ राजा कृष्ण खेळतो ग बाई कृष्ण खेळतो. कुंजवनी बाळ राजा कृष्ण खेळतो ग बाई कृष्ण खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई zimma खेळतो ग बाई zimma खेळतो.